नांदेड जिल्ह्यातल्या एका गावामध्ये राहणाऱ्या तीन पोरी हे महाविद्यालयामध्ये तृतीय वर्षामध्ये शिक्षण घेत होत्या, म्हणजे थर्ड इयरमध्ये शिकत होत्या. पण मात्र एक दिवस तीन पोरींनी मिळून एक प्लॅन केला आणि बाहेर कुठंतरी फिरायला जायचं ठरवलं. पण मात्र ह्या फिरायला जात असताना फक्त त्या तीन पोरीच नव्हत्या, तर त्यांच्यासोबत तीन पोरंसुद्धा होते. आणि त्या तीन पोरी तीन पोरांसोबत मोटरसायकलवर बसून एका लॉजवर गेल्या आणि लॉजवर गेल्यानंतर वेगवेगळ्या रूममध्ये जाऊन नको ते कृत्य करू लागल्या. आता लॉजमध्ये कशासाठी जातात, काय जातात हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. पण मात्र रूममध्ये गेल्यानंतर त्या तीन पोरीपैकी एका पोरीच्या भावाला या संपूर्ण घटनेची माहिती मिळाली की त्याची बहीण पोरांसोबत लॉजवर गेली आहे आणि नको ते कृत्य करते. आता हे सगळं ऐकून बघून त्या पोराला तळपायाची आग मस्तकाला गेली, त्याला राग आला आणि त्यानं तात्काळ त्याच्या दोन मित्रांना घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. आता लॉजमध्ये तीन पोरी होत्या आणि हा जो मित्र त्या पोरीचा भाऊ आहे तो त्याच्या दोन मित्रांना घेऊन थेट त्या लॉजच्या दिशेने गेला. जेव्हा त्या लॉजवर पोहोचला तेव्हा ज्या रूममध्ये त्याची बहीण होती त्या रूममध्ये गेला आणि त्यानं त्याच्या बहिणीला नको त्या अवस्थेमध्ये नको त्या पोरासोबत जेव्हा पाहिलं तेव्हा घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील एका गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि अर्धापूर तालुक्यातल्या एका गावामध्ये राहणाऱ्या तीन पोरी होत्या, तृतीय वर्षामध्ये शिक्षण घेत होत्या, म्हणजे थर्ड इयरला शिकत होत्या कॉलेजमध्ये. मग कॉलेजमध्ये शिकत असताना तारीख आली एकवीस जुलै दोन हजार पंचवीसची. एकवीस जुलै दोन हजार पंचवीसला दुपारच्या सुमारास या तीन तरुणींनी, तीन पोरींनी फिरायला जाण्याचा प्लॅन केला आणि तीन मित्रांसोबत, आपल्या आपल्या तीन मित्रांसोबत त्या मोटरसायकलवर बसून याच अर्धापूर तालुक्यामधून तामसा रोडवर असणारं जे लॉज आहे त्या लॉजमध्ये गेल्या. आणि लॉजमध्ये गेल्यानंतर आपल्या आपल्या पद्धतीनं आपल्या आपल्या मित्राला घेऊन एका एका रूममध्ये गेल्या आणि रूममध्ये गेल्यानंतर त्यांचा जो काही प्रकार होता तो त्या ठिकाणी सुरू झाला. पण मात्र ती तीन पोरीपैकी एक जी पोरगी आहे तिच्या भावाला या संपूर्ण प्रकरणाची माहिती मिळाली की त्याची बहीण एका पोरासोबत लॉजवर गेली आहे म्हणून.
मग आता लॉजवर कशासाठी जातात, काय जातात हे ऐकून हे समजून त्याच्या तळपायाची आग मस्तकाला गेली आणि त्यानं त्याच्या दोन मित्रांना घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. दोन मित्रांना घेऊन तो तामसा रोडवरच्या त्या लॉजवर पोहोचला आणि लॉजवर पोहोचल्यानंतर ज्याची त्याची बहीण ज्या रूममध्ये आहे त्या रूममध्ये गेला आणि त्याला त्याची बहीण एक पोरग नको त्या अवस्थेमध्ये दिसलं. त्या ठिकाणी वाद झाला, विवाद झाला आणि त्याची त्या पोरीनं त्याच्या भावाला पाहून थेट पहिल्या मजल्यावरून खिडकीमधून थेट बाहेरच उडी मारली आणि उडी मारून तिनं पळ काढला. पण मात्र उडी मारल्यामुळं तिचा एक हात त्या ठिकाणी मोडलेला आहे. पण मात्र तिच्यासोबत असणारा जो तरुण होता, पोरगा होता, त्याला मात्र त्या पोरीच्या भावाने आणि त्या दोन मित्रांनी पकडलं, हॉटेल बाहेर आणलं आणि रोडवर नेऊन त्या ठिकाणी त्याच्यावर चाकून हल्ला केला, त्याला भोसकलं आणि लोकांनी त्या ठिकाणी त्याची सुटका केली आणि तात्काळ त्या पोराला सुद्धा दवाखान्यामध्ये उपचारासाठी पाठवलं. तर ती जी गच्चीहून उडी मारून पळालेली पोरगी होती तिच्यावर सुद्धा उपचार सुरू आहेत आणि ज्या पोराने त्याला चाकू भोसकलंय त्याच्यावर सुद्धा कारवाई सुरू आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं नांदेड जिल्ह्यातल्या अर्धापूर तालुक्यामुळं मध्ये ही घटना घडली आहे त्यामुळं सगळीकडं एकच चर्चा सुरू आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलीस तपास करत आहेत. हे समकं नेमकं कशामुळं घडलं, काय घडलं आणि यामध्ये अजून काय काय तक्रारी दाखल होत्यात आणि त्या पोरीनं त्या पोराविरुद्ध सुद्धा तक्रार दाखल केली की त्यानंच तिच्यावर जबरदस्ती केली आहे म्हणून. तर ते जे पोरगं आहे त्या पोरीला घेऊन जाणारं त्यानं सुद्धा तिच्या भावावर गुन्हा दाखल केलेला आहे. आणि विशेष म्हणजे तो जो पोरीचा भाऊ आहे तो अल्पवयीन आहे, अठरा वर्षापेक्षा त्याचं वय कमी आहे आणि त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे. अशा प्रकारचा प्रकार नांदेड जिल्ह्यामध्ये घडलेला आहे. आता हे जो प्रकार घडला आहे याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.